आमचं भाग्य म्हणायचं की असला उमदा तरुण तडफदार असा एक मंत्री आम्हाला लाभलेला आहे आणि त्यांच्या ह्याच्यातनं या तालुक्याचा फार मोठा आरोग्यविषयक विकास फार मोठा होणार आहे.
आमदार साहेबांनी आमच्यासाठी खटपट करून हे कार्यक्रम ठेवला आहे, त्याचा आम्ही त्यांचा आभारी आहोत.
आमदार साहेबांनी जे ही मोहीम राबवली आणि गोगरिबांनी चांगला आहे.
आस उद्याची अवघड राती, आस उद्याची अवघड राती, जिद्द नव्याने पेटू दे,
जिद्द नव्याने पेटू दे.
किती रोखले सोड तू चिंता, जिद्द नव्याने पेटू दे.
वाट दिसू दे,
लढ जिद्दीने तू,
वाट दिसू दे,
ध्येय गाठ तुझे,
वाट दिसू दे, देवा दिसू दे, देवा दिसू दे. चाल एकला चाल, जीवाच कर तू रान.
चाल एकला चाल, जीवाच कर तू रान.
कर जीवाचं रान, एकला तू चाल, कर जीवाचं रान, एकला तू चाल.
वाट दिसू दे,
वाट दिसू दे, वाट दिसू दे,
लढ जिद्दीने तू,
वाट दिसू दे.
खरं तर आज मी तुम्हा सगळ्यांना एवढीच विनंती करतोय की आजच्या कार्यक्रमानं तुमचं आयुष्य दहा वर्ष वाढलं तर मला मंत्री केलेलं सार्थक झालं असं मी करतो. त्यामुळे जी काही चांगली कामं करायची आहेत त्यातलं एक अतिशय महत्वाचं काम आजचं हे चाललेलं आहे. या जिल्ह्यातला एकही माणूस हा तपासणीशिवाय राहणार.
वाट दिसू दे,
लढ जिद्दीने तू,
वाट दिसू दे, वाट दिसू दे, देवा दिसू दे, देवा दिसू दे.
ध्येय गाठ तुझे,
वाट दिसू दे,
लढ जिद्दीने तू,
वाट दिसू दे, वाट दिसू दे, देवा दिसू दे, देवा दिसू दे.
ध्येय गाठ तुझे,